स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला अनुसया मातेचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव दत्त जरूर लिहा. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. गाणगापूरच्या वाटेने बाई लागली गनदी, गाणगापूरच्या वाटेने बाई लागली गनदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु.
गाणगापूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गाणगापूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील देतील दर्शन, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. धन्यवाद.